ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. सहवास जरी सुटला तरी स्मृती सुगंध दरवळत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. या अनमोल स्मृतींचा ठेवा चिरकाल मनी साठवत अलवट कुटुंबियाने कैलासवासी नंदू गोटीराम अलवट यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा तनमन धनाने साजरा केला. बनपिंपरी, तालुका श्रीगोंदा येथील दिलदार मित्र आणि धडाबाज व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे स्वर्गीय नंदू अलवट यांचा जीवन प्रवास सामाजिक भावनेतून माणसे जोडणारा होता. ते किती जगले त्यापेक्षा ते कसे जगले याचाच प्रत्यय येथील मान्यवरांचे, आप्तेष्टांचे उपस्थितीने दिसून आला. त्यांच्या जीवन प्रवासात त्यांनी मुलांना योग्य संस्कार दिले. तो वारसा अलवट परिवाराने जोपासला असून वडिलकीचा स्मृतिगंध सतत दरवळत राहावा यासाठीच प्रथम पुण्यस्मरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण नीलमताई उर्फ मुक्ताई महाराज गलांडे बनपिंपरीकर यांच्या श्रवणीय कीर्तन सेवेला श्री क्षेत्र मांदळी येथील हरिभक्तपरायण संजय महाराज गांगर्डे यांच्या नादब्रह्म वारकर शिक्षण संस्थेने सुरेल साथसंगत दिली. कार्यक्रम प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी श्रद्धांजलीपर प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रगण, आप्तेष्ट मंडळी समवेत पत्नी सीताबाई अलवट, मुलगा जंबू अलवट, सुहास अलवट, भैरव अलवट, मुलगी स्वाती गोलवाड, ज्योती पवार, आरती घोलप, किरण ठाकूर, वर्षा कचरे, बहीण अलका घोलप, नातू साई जंबू अलवट, ओम जंबू अलवट आदी आप्तेष्ट उपस्थित होते.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.